वादळी पावसाचा येलो अलर्ट. महाराष्ट्रातील तेरा जिल्ह्यांसाठी भारतीय हवामान विभागाचे वादळी पावसाची सूचना जारी केली आहे. मुंब्रा लोकल अपघात, मध्य रेल्वेवरील घटनेमुळे आठ प्रवासी पडले तर चार जणांचा मृत्यू, तर अपघातानंतर ताबडतोब उपाययोजना देखील जाहीर. मुंब्रा अपघाताचा तपास: लोखंडी रॉड संशयास्पद, प्रथमदर्शी तपासात लोखंडी रॉडमुळे संतुलन बिघडल्याची शक्यता वर्तवली आहे. एकनाथ शिंदेंचा महत्त्वाचा संदेश – माणगावला सीबीएसई शाळा सुरू, लाडकी बहीण योजनेला अडचणींनंतरही पूर्ण करणार अशी ग्वाही दिली. वटपौर्णिमा आज, विवाहित स्त्रियांनी वटवृक्षाची पूजा करून पतीची दीर्घायुष्यासाठी विधा केली आहे. धनलक्ष्मी आणि सर्वार्थ सिद्धी योगाचा मुहूर्त आहे. मनसेची महापालिका निवडणूक रणनीती – राज ठाकरे यांनी पुण्यात बैठक घेऊन आगामी निवडणुकांसाठी दिशानिर्देश जाहीर केले. नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साताऱ्यात बत्तीस वर्षात चौथ्यांदा होणार. या महोत्सवाने सांस्कृतिक क्षेत्राला नवे आयाम. मुंब्रा दुर्घटनेनंतर रुग्णालयात भावनिक वातावरण, नातेवाईकांची रुग्णालयात भावनिक गर्दी, राजकीय नेते देखील दाखल. मुंबई लोकल रेल्वे प्रवासात मृत्यूंची चिंताजनक वाढ. मध्य रेल्वेच्या ठाणे कल्याण मार्गावरती गेल्या तीन वर्षात सर्वाधिक अपघात, गेटजवळ उभे राहणे आणि गर्दी प्रमुख कारणे. नागपूरमध्ये तापमान चव्वेचाळीस पॉईंट दोन डिग्री सेल्सिअस, पावसानं दिला अल्पसा दिलासा. विदर्भातील हिट तापमानाला येलो अलर्ट, कमी पाऊस आणि गरमीची लाट बरंच कालावधी कायम.